माजी लेफ्टनंट कर्नल Satish Dhage सर सध्या आपल्यासोबत आहेत. सतीश सर, आत्ताच एक मोठी बातमी मिळाली आहे. Lal Qila परिसरात, म्हणजे जिथे लाल किल्ल्याचं मेट्रो स्टेशन आहे त्याच्या बाजूला एक गाडी पार्क केलेली होती. गाडीमध्ये एक मोठा आवाज झाला, आग लागली, आजूबाजूच्या 3 गाड्यांना सुद्धा आग लागलेली आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया, म्हणजे हे दृश्य पाहिल्यानंतर, या निरीक्षणानंतर आणि माहितीनंतर तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे?
नक्कीच ज्ञानदा, अत्यंत सिरियस अशी ही घटना आपल्याला मानायला हवी ती यासाठी, कारण 7 नोव्हेंबर ते 10 नोव्हेंबर या 4 दिवसामध्ये संपूर्ण भारतामधून जे आहेत वेगवेगळ्या ठिकाणामधून आपल्या सिक्युरिटी फोर्सेसनं काही संशयित अतिरेक्यांना अटक केलं आणि त्यामधले 4 जे आहेत ते डॉक्टर होते.
जी,
मग मुळातच त्यामधले काही जे अतिरेकी होते ते या NCR region मधल्याच Faridabad मध्ये, Haryana च्या Faridabad मध्ये त्या ठिकाणी पकडले गेले आणि एक नाही दोन नाही तब्बल 2950 किलोचं स्फोटक मटेरियल त्यांच्याकडून मिळालं. काही अत्याधुनिक शस्त्रास्त्र सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्याकडून मिळाली आणि मग आता जे आहे ऑलरेडी त्याच्याशी संबंधित इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. मग खरोखरच या टेररिस्टचं जे नेटवर्क आहे संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना जे आहे स्फोट त्या ठिकाणी घडवून आणायचे होते आणि म्हणूनच एवढ्या मोठ्या प्रमाणावर स्फोटक मटेरियल प्लस त्यांच्याकडे जे आहे ते 20 वेगवेगळ्या प्रकारचे टायमर आपल्याला त्या ठिकाणी सापडलेले आहेत. मग त्याचे काही धागेदोरे या दिल्लीच्या मेट्रो स्टेशन जवळ लाल किल्ल्याजवळ झालेल्या या स्फोटामध्ये त्याच्याशी संबंधित काही धागेदोरे आहेत का, हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी बघावं लागणार आहे. एक गोष्ट मात्र नक्की की Operation Sindoor नंतर जी जबरदस्त कारवाई आपण केली त्याच्यानंतर सुद्धा पाकिस्तानमध्ये इस्लामिक टेररिस्ट ऑर्गनायझेशन्स या ऍक्टिव्ह आहेत. एवढंच नाही तर फक्त जम्मू आणि काश्मीर पर्यंत त्यांचा दायरा मर्यादित न ठेवता संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हल्ले करण्यासाठी ते आता पूर्णपणे तयारी करतायत आणि त्याच्याशी त्या अनुषंगानं आपल्याला मागच्या काही दिवसांमध्ये धागेदोरे सुद्धा मिळालेले आहेत आणि त्याचाच संबंध याच्याशी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. माझ्या मते नक्कीच येणाऱ्या काळामध्ये इन्व्हेस्टिगेशन त्या ठिकाणी होईल, पण प्रत्येक भारतीयानं ही सगळी परिस्थिती पाहता खऱ्या अर्थानं आपल्याला सुद्धा आता सिक्युरिटी फोर्सेसचे आईज अँड इयर्स बनणं ज्याला म्हणतात की कुठलीही संशयित गोष्ट त्या ठिकाणी होत असेल तर सिक्युरिटी फोर्सेसला इन्फॉर्म करणं हे अत्यंत आवश्यक बनलेलं आहे.
अगदी बरोबर सर, तुम्ही अगदी योग्य सांगितलं की सतर्कता प्रत्येकानं दाखवायला हवी आहे. सिक्युरिटी फोर्सेस, सुरक्षा यंत्रणा दिवस रात्र मेहनत घेत आहेत, पण प्रत्येक भारतीय नागरिकाचं सुद्धा हे काम आहे की सतर्क राहणं आणि मुख्य म्हणजे अफवांवरती विश्वास न ठेवणं, अफवा न पसरवणं. सर, आत्ताच्या घटनेबद्दल आणखी एक मुद्दा विचारायचा आहे की लाल किल्ल्याचा परिसर संवेदनशील कसा म्हणावा लागेल, की गजबज असते सारखी, लाल किल्ल्यासारखी वास्तू तिथे आहे, दिल्ली आहे, मुख्य म्हणजे संवेदनशीलता कशी वाढते या परिसराची?
नक्कीच ज्ञानदा, म्हणजे मुळातच हे जे आहे राजधानीचं शहर आहे नंबर 1. दुसरं Lal Qila ही जी आहे पुरातन वास्तू त्या ठिकाणी आहे आणि त्या अनुषंगाने संपूर्ण भारतामधल्या ज्या मेट्रो सिटीज आहेत त्याचबरोबर अशा प्रकारच्या पुरातन वास्तू आहेत त्या नेहमीच अशा प्रकारे sensitive location म्हणून त्या ठिकाणी कन्सिडर केल्या जातात. त्यातल्या त्यात संध्याकाळचा वेळ आहे, म्हणजे हा वर्दळीचा भाग त्या ठिकाणी असल्यामुळे, लोकांची गर्दी तिथे मोठी असल्यामुळे आणि मुळातच दिल्लीसारख्या शहरामध्ये जे आहे डेन्सिटी ऑफ पॉप्युलेशन जास्त असल्यामुळे या सगळ्या बॉम्ब्स या स्फोटाच्या घटनेला जे आहे विशेष महत्व त्या ठिकाणी प्राप्त होतं.
हो,
दुसरी महत्वाची गोष्ट, त्या परिसरामध्येच म्हणजे NCR रिजनमध्येच आता सध्या बागेश्वर धामशी संबंधित सुद्धा एक त्या ठिकाणी कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू आहे. तिथे सुद्धा लोकांचा जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये जमाव त्या ठिकाणी असणार आहे. आणि थोड्या वेळापूर्वी मी जसं सांगितलं की NCR रिजनमध्येच Faridabad मध्ये मागच्या काही दिवसांमध्ये दहशतवाद्यांशी संबंधित त्यांची कृत्य आणि त्याच्याशी संबंधित स्फोटक मटेरियल त्या ठिकाणी मिळालेलं आहे. या सगळ्या गोष्टींना जर एकत्रित आपण पाहिलं तर काही किलोमीटरवर म्हणजे आपल्या देशाची राजधानी, आपल्या देशाची संसद आणि सगळे VIP त्या ठिकाणी असणाऱ्या काही किलोमीटरच्या अंतरावर जर असा मोठा स्फोट त्या ठिकाणी होत असेल तर नक्कीच ही सिरियसली घेण्यासारखी गोष्ट त्या ठिकाणी आहे. आणि एक गोष्ट ज्ञानदा या ठिकाणी आवर्जून मला सांगावीशी वाटते, ज्या सिक्युरिटी फोर्सेस किंवा इंटेलिजन्स एजन्सीज असतात त्यांचं काम म्हणजे जे आहे फुटबॉलच्या गेममधल्या गोलकीपर सारखं त्या ठिकाणी असतं. पूर्ण गेममध्ये त्यांनी कितीही गोल त्या ठिकाणी अडवले तर ते सामान्यतः आपल्याला लक्षात राहत नाही, पण जिथं तो मिस झाला, जिथं तो चुकला, तो गोल झालेला असतो आणि तोच आपल्याला लक्षात राहतो. नेमकं तेच काम जे आहे सिक्युरिटी फोर्सेसचं आहे. जसं आपण सांगितलं की मागच्या काही दिवसामध्ये इंटेलिजन्स एजन्सी जबरदस्त त्यांनी काम केलेलं आहे, पण कुठेतरी एक गोष्ट त्या ठिकाणी राहते आणि अशी घटना त्या ठिकाणी होते, असा बॉम्बस्फोट त्या ठिकाणी होतो, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी लक्षात घेणं आवश्यक आहे.
बरोबर सर, अजूनही ना म्हणजे ही घटना नेमकी कशामुळे घडली याच्याबद्दल असं ठोस उत्तर कोणी देत नाही. म्हणजे बेसिकली कुठल्या टेक्निकल फॉल्टमुळे आग लागली आहे का, हा बॉम्बस्फोट आहे का, काही गोष्टी ठेवल्या गेल्या होत्या गाडीमध्ये आणि त्याच्यामुळे हा स्फोट झालाय का, याबद्दलची स्पष्टता यायची आहे. पण जर का तुम्हाला दृश्य बघणं शक्य असेल, तुम्ही दृश्य पाहू शकत असाल तर गाड्या जळालेल्या दिसतात, मोठी आग लागलेली दिसतेय, आजूबाजूला काही वस्तूंचे तुकडे उडालेले दिसतात. हे सगळं दृश्य पाहून आपण काय अंदाज लावू शकतो, कसला अंदाज बांधू शकतो?
प्रथम दर्शनी तरी हा बॉम्बस्फोटच त्या ठिकाणी वाटतो. तो यासाठी मी याच्यात म्हणतो की साधारणतः ज्यावेळेस अशा प्रकारच्या व्हेकलमध्ये त्या ठिकाणी ब्लास्ट होतो, पहिली शक्यता त्या ठिकाणी आहे की समजा CNGचा जो आहे त्या ठिकाणी ब्लास्ट त्या ठिकाणी झाला असेल किंवा माइट बी सिलेंडरचा ब्लास्ट झाला असेल. पण ज्यावेळेस सिलेंडरचा किंवा CNGचा ब्लास्ट त्या ठिकाणी होतो, नक्कीच त्याची दाहकता किंवा त्याची सिव्हिअरिटी जी आहे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नसते. ज्या प्रमाणामध्ये हा स्फोट त्या ठिकाणी झालेला आहे, ज्या प्रमाणामध्ये आपल्या समोर जी चित्र दिसत आहेत आणि जेवढा विध्वंस त्या ठिकाणी झालेला आहे, तो नक्कीच मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे अशा प्रकारचा बॉम्ब स्फोट असण्याची शक्यता त्या ठिकाणी जास्त आहे. आणि बाय the way, मी जो रेफरन्स त्या ठिकाणी देत होतो 7 नोव्हेंबर ते 10 नोव्हेंबरच्या दरम्यान जे अतिरेकी त्या ठिकाणी पकडले गेलेले आहेत आणि त्यांच्याकडे जे स्फोटक मटेरियल त्या ठिकाणी सापडलेलं आहे, प्लस टायमर त्या ठिकाणी सापडलेले आहेत, या सगळ्या स्फोटक मटेरियलचा जो आहे ओव्हरऑल त्यांची मोडस ऑपरेंडी जी आहे ती अशा प्रकारच्या अर्बन ब्लास्ट म्हणजे अर्बन टार्गेट, शहरी भागामध्ये टार्गेट त्या ठिकाणी करणं आणि पुलवामा सारखा हल्ला ज्यामध्ये व्हेकलचा वापर करण्यात आला, कारचा वापर करण्यात आला, अशा प्रकारची सुद्धा त्यांची मोडस ऑपरेंडी होती. त्याच्यामुळे मला दाट शक्यता वाटते की हा दहशतवादी हल्ला किंवा एक प्रकारचा bomb ब्लास्ट असण्याची सुद्धा जी आहे दाट शक्यता आहे, ज्या प्रकारची पिक्चर, ज्या प्रकारची चित्र आणि ज्या प्रकारचा विध्वंस आपल्या समोर त्या ठिकाणी येतोय.
Satish Dhage सर, आपले आभार आपल्या सगळ्या विश्लेषणाबद्दल, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.